महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या दीक्षाभूमी ते मंत्रालय दरम्यानच्या पत्रकार संवाद यात्रेचा दुसरा टप्पा सध्या सुरू आहे. या यात्रेअंतर्गत शनिवारी बारामती येथे पत्रकारांशी संवाद साधण्यात आला. यावेळी पत्रकारांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी जोरदारपणे करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना पत्रकारांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ असणे अत्यावश्यक आहे, असे मत व्यक्त केले. या महामंडळाद्वारे पत्रकारांना आर्थिक स्थैर्य मिळून त्यांच्या हक्कासाठी अधिक प्रभावीपणे लढता येईल, असेही ते म्हणाले. याशिवाय मुंडे यांनी राज्यात प्रेस कौन्सिलसारखी एक संस्था स्थापन करण्याचीही मागणी केली. त्यांनी सांगितले की या संस्थेमार्फत राज्यातील पत्रकारांचे अधिकृत प्रमाणीकरण करावे, ज्यामुळे पत्रकारितेत प्रामाणिकता आणि दर्जा वाढेल. या संवाद यात्रेच्या कार्यक्रमाला आमदार व माजी मंत्री दत्तात्रय भरणे, पंचायत समितीचे सभापती प्रवीण भैया माने, बारामती पत्रकार संघाचे अध्यक्ष निळकंठ मोहिते, संघाचे जिल्हा सरचिटणीस सागर शिंदे आणि पोलीस निरीक्षक संतोष घोळवे उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी पत्रकारांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला. यात्रेचा पुढील टप्पा राज्यातील इतर भागात आयोजित करण्यात येणार आहे. पत्रकारांच्या हक्कासाठी हा लढा अधिक व्यापक आणि प्रभावी करण्याचा मानस संघटनेने व्यक्त केला आहे.
व्यवस्थेमध्ये काम करणारा हा घटक वंचित राहता कामा नये. त्यासाठी आता लोक कोणी बोलणार नाहीत, आपल्या आपण बोलणार. आणि म्हणून राजकीय व्यवस्थेला दोष देण्यात काही अर्थ नाहीये. यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. आणि म्हणून वीस तारखेला या यात्रेचा समारोप मंत्रालयामध्ये होणार आहे. त्या ठिकाणी आपण आपल्या आपण आपले योगदान द्यावं, आपण आपल्या त्या ठिकाणी यावं. कारण सरकार ही व्यवस्था जर मतांच्या गठ्ठ्यांवर कुठल्याही घटकाला योजना आणि न्याय देण्याची भूमिका घेत असेल तर पत्रकार सुद्धा मतदार आहेत आणि एक एक पत्रकार सुद्धा मतांचा गठ्ठा आहे हे आपल्याला सांगावं लागणार आहे. ही भूमिका जेव्हा आपण घेऊ त्याच वेळेस व्यवस्था, सरकारी व्यवस्था ही आपल्या प्रश्नांकडे, आपल्या मागण्यांकडे लक्ष देईल असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.